व्हॉट्सअप गाईज, कसा तुम्ही सगळे? Welcome to my new blog. तर गाईज, आज मी आलो आहे ना पुण्यामधील एकदम ऐतिहासिक ठिकाणी देहूरोडमध्ये. आणि देहूरोडमध्ये काय प्रसिद्ध आहे ना, तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल बघा. मी आता आलो देहूरोडमधील आपला पवित्र भूमी, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती स्थापना केलेली आहे. तर हेच ते ठिकाण आहे बघा. मी तुम्हाला पूर्ण व्यवस्थित आतमधलं कव्हर करून दाखवतो. हा आपला मुंबई पुणे जुना एक्सप्रेस वे आहे बघा. आणि याच्या एक्झॅक्ट राईट साईडला ना हे तुम्हाला आता दिसत असेल बघा आपलं ऐतिहासिक ठिकाण. समोर बघा तुम्हाला कमान दिसेल. आणि इकडनं ना आता आम्ही जस्ट आतमध्ये चाललोय. वातावरण एवढं शांत वाटतंय ना, म्हणजे एकदम छान असं गारगार वातावरण वाटतंय, कारण पाऊस काय अजून आलेला नाही. इथे बघा कसे घर आहेत छोटे छोटे, या घरांमध्ये राहत असतील ना रे लोक अजून पण. बघा ही एंट्री आहे समोरची इथनं आता. जय भीम, जय भीम.
आहे ना आतमध्ये चालू आहे.
चालू आहे ना गाईज? पोहोचलो बघा फायनली आपल्या ठिकाणी आपण. एवढं छान वाटतं ना इथलं वातावरण, एकदम मस्त झालंय. आणि इथे समोरच ना इथे बघा एंट्रीला किती मोठं झाड आहे बघा. इथला परिसर बघा किती स्वच्छ आहे, किती छान आहे एकदम. हे बघा, हे आपलं झाड. इथे लिहिले बघा, भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, देहूरोड शाखा. वर बघा किती मस्त हा बसलाय. Buddha Vihar कृती समिती, ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड. जाऊयात बघा आपण आता आतमध्ये. शूज वगैरे इथनं काढून घेतलेले आहेत आपण. आता जस्ट आतमध्ये एंटर करूयात.
आता बांधकाम झालं इथलं.
पूर्ण नवीन बांधकाम झालं बघा, किती सुंदर वाटतं आतमधलं. वर बघा किती सुंदर केले, म्हणजे नवीन कन्स्ट्रक्शन आहे बघा. जाऊयात आपण आतमध्ये. हीच ती गौतम बुद्धांची मूर्ती आहे बघा, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ना 25 डिसेंबर 1954 मध्ये ही मूर्ती स्थापना केली बघा. धर्मांतर होण्याच्या 2 वर्षापूर्वीच त्यांनी ही केलेली आहे, त्यामुळे ही धम्मभूमी एवढी प्रसिद्ध आहे. कसं वाटतंय सुमित, कसं वाटतंय?
नाही, खूप शांत वाटतं एकदम. असं वातावरण एकदम शांत आहे आणि व्हायब्रेशन जाणवत आहेत असे खूप चांगले.
काम मस्त झाले पण आतमधला वरची डिझाईन पण बघा किती सुंदर केलेली आहे.
हे डिझाईन इंटेरियर.
आणि हा हॉल बघा किती मस्त एकदम फ्रेश वाटतोय. सध्या कोणी नाही आतमध्ये, आम्ही दोघेच आहोत बघा सध्या. गाईज, आपले जे मेन विहार आहे ना, याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला बघा इथे ना आपले डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांच्या ना इथे अस्थी आहेत. त्यामुळे ठिकाण एवढं किती पवित्र असेल तुम्ही विचार करून बघा. आम्ही इथे शूज काढूयात आपण. घेतलं दर्शन. भीमराव रामजी बाबासाहेब आंबेडकर यांचे हे स्तूप.
गाईज, आमचं एकदम छान दर्शन घेऊन झालेले बघा. इथनं एवढी छान वाईब्स आली ना, एकदम पॉझिटिव्हिटी अंगात अशी भरल्यासारखी जाणवते आम्हाला. तर आम्ही जस्ट इथनं आता निघतोय. गाईज, आपलं ना व्यवस्थित आतमधलं दर्शन झालेलं आहे. तर आता ना मी तुम्हाला आपल्या देहूरोडमधलं ना मार्केट एक्सप्लोर करून दाखवतो. आपल्या पुण्यामधलं पिंपरी मार्केट जसं आहे ना, सेम टू सेम आपलं देहूरोड मार्केट सुद्धा आहे, काहीच फरक नाही. टोटल वस्तू इथे मिळतात. तर ते पण ना मी तुम्हाला आता व्हिडिओ शेअर करतो. आपण आलोय पुण्यामधील ना देहूरोडमध्ये. एक्झॅक्ट तुम्हाला आता इथे दिसत असेल आपलं देहूरोड रेल्वे स्टेशन आणि इथलं मार्केट पण बघा किती सुंदर आहे. गाईज, तुम्हाला देहूरोडमध्ये ना A to Z वस्तू भेटून जातील. जसं आपलं पिंपरीचं मार्केट आहे ना, सेम टू सेम आपलं देहूरोड सुद्धा सेम मार्केट आहे. तर तुम्हाला ना पूर्ण मी व्यवस्थित टूर देतो आपल्या देहूरोड मार्केटचा, तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. इथे एक शाळा सुद्धा आपल्याला दिसते, श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ विद्यालय देहूरोड. मोबाईलचं मार्केट, कपड्यांचं मार्केट सगळं आपल्याला इथनं स्टार्ट होतं बघा. आतमध्ये जे समोर तुम्हाला दिसते ना तिथनं पूर्ण आतमध्ये आपलं एंटर होतं बघा. सगळे मार्केट ना तिथनं स्टार्ट होतात. इथे बघा फरसान, म्हणजे तुम्हाला ना अशी कुठलीच गोष्ट नाही की इथे भेटणार नाही म्हणून. 150 रुपयाला बघा चप्पल स्टार्ट आहे इथनं. आणि गाईज, या साईडला बघा गणपती बसतायत ना, तर इथे डेकोरेशनच्या वस्तू बघा किती ठेवलेल्या आहेत. सर्व गोष्टी ना इथे मिळून जातील बघा तुम्हाला. इथे रक्षाबंधनसाठी बघा राखी किती मिळत आहेत. राखी कितीला ही? 40. आणि या
ये 20 वाले है, 10 वाले है,
10, ही 10 वाली, ही 20 वाली ना?
ये भी 30, 40, 25, ये 30 वाले है। और ये अपना ये भी 30 वाला है, ये 30 वाला है, ये देखो 30 वाला है, ये भी 30 वाले थे समझो।
30. अच्छा, ओके.
ये साइड में है ना.
15 वाले ना?
हाँ, किसको लेने का वो लेके आ जाओ, है ना.
ठीक आहे, ठीक. स्वस्त आहेत ना सगळ्या गोष्टी रक्षाबंधनसाठी?
हा, सगळं स्वस्त आहे. हा, रक्षाबंधनसाठी.
ओके, 15 पासून स्टार्टिंग.
हा, 10 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, चला, thank you.
हा.
या साईडला बघा पूर्ण फ्रूट मार्केट तुम्हाला इथे दिसतील बघा. म्हणजे भाजीपाल्यांपासून ना सगळं मार्केट आहे बघा इथे. आतमध्ये पण मी तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. म्हणजे इथे बघा फ्रूट मार्केट तर आहेच आहे, पण सोबतच ना इथे फ्रेश पालेभाज्या सुद्धा इथे भेटतात बघा. किती फ्रेश आहे बघा मेथी पण, कांदा पात. इथे आतमध्ये जसं तुम्ही येता ना, इथे बघा सगळं व्यवस्थित तुम्हाला भाज्यांचं मार्केट दिसतील. इथे बघा पूर्ण फ्रेश मार्केट आहे बघा आतमध्ये, आणि पूर्ण फ्रेश एक एक गोष्टी तुम्हाला इथे भेटतील बघा. एवढा जवळ असून सुद्धा आम्ही कधी आलोच नाही, कारण हे माहितीच नव्हतं एवढं आतमध्ये भाज्यांचं सुद्धा मार्केट आहे म्हणून. इथे बघा इथनं जे स्टार्ट होतं ना पूर्ण आतमध्ये सर्व गोष्टी तुम्हाला इथे भेटून जातील. जसं आपण थोडंसं समोर येतो ना, इथे बघा जय गणेश मंदिर सुद्धा आहे. या साईडला आता समोर ना मोबाईलचे मार्केट स्टार्ट होतात. जिकडे नजर जाईल ना तिकडे फक्त आम्हाला राखीच बघण्यासाठी मिळते. हे पण बघा इथे डेकोरेशनच किती मस्त दिसते. किती वाले, कितीला आहे?
कितने का ये?
180 जोडी.
180. अच्छा, डेकोरेशन के लिए ना. अच्छा. आणि या साईडला ना पूर्ण कपड्यांचे मार्केट आहेत बघा. भांड्यांचे सुद्धा इथे छान छान इथे दुकान आहेत. प्रत्येक वस्तू इथे मिळून जातील. म्हणजे इथे ना एक पण अशी गोष्ट नाही आहे की जी तुम्हाला सापडणार नाही. देहूरोडमध्ये ना तुम्हाला A to Z गोष्टी ना मिळतील. आता इकडनं ना बघा मोबाईलची पूर्ण लाईन सुरू होतीये. या साईडला बघा पूर्ण ना कपड्यांचं होतं आणि इकडच्या साईडला ना पूर्ण मोबाईलचे मार्केट आहेत बघा. यांच्याकडनं ना एवढा स्कीम लागलेले असतात ना. आणि या साईडला बघा ज्वेलर्सचे सुद्धा दुकान आहेत. म्हणजे इथे छोट्यापासून ना तर मोठ्यापर्यंत सर्व दुकान इथे आहेत बघा. असं नाही की इथे स्पेशल एकच आहे. साडीवरती बघा सेल चालू आहे सध्या इथे. आणि त्यानंतर ना ही लाईन बघा एकदम फर्निचरची स्टार्ट होते. लेफ्ट राईट साईडला दोन्ही पण ना फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्सचे शॉप्स खूप मोठे मोठे आहेत बघा इथे. प्रत्येकाचे ना स्पेशल इथे ऑफर सुद्धा सध्या ठेवलेली आहे, कारण फेस्टिवल जवळ आलेले आहेत ना, म्हणून यांनी स्पेशल ऑफर अशी ठेवलेली आहे. आणि इथले अर्धे दुकानं ना बंदच आहेत बघा. आम्ही मस्त आलोय पण अर्धे दुकानं बंदच आहेत. आता मी ना थोडंसं समोर चालत आलोय. एक्झॅक्ट इथनं जे बघा तुम्हाला मी दाखवलं ना, इथनं आपलं मार्केट तिथपर्यंत आणि आतमध्ये सुद्धा होतं. आतमध्ये ना मोठे मोठे मोबाईलचे शॉप्स पण होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ना ते पण कमेंट करून नक्की सांगा. थोडंसं जरी आवडलं असेल ना तर एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.